वीज वितरण कंपनी येवले शहरातील ग्राहकांना गेल्या महिनाभरापासून वारंवार अघोषित लोडशेडिंगचे शॉक देत असल्याने येथील व्यावसायिक अडचणीत सापडलाय. गेल्या दोन महिन्यांपासून येवले शहरात दिवसातून अनेक वेळा बत्ती गुल होत असल्याने अनेकांना आर्थिक त्राससुद्धा सहन करावा लागतोय. यामुळे मेन रोड परिसरातील व्यावसायिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. अघोषित लोडशेडिंगमुळे कोल्ड्रिंक दुकानदार, झेरॉक्स दुकानदार, मेडिकल स्टोअर आणि प्रिंटिंग प्रेस मालक कमालीचे प्रभावित झाल्याने संताप व्यक्त केला जातोय. विजेच्या लपंडावाने व्यवसायावर परिणाम होत असून वीज वितरण कंपनीने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी व्यापारी वर्गातून होताना दिसते.
मध्ये मेन रोड, बालाजी गल्ली येथे एक दोन महिन्यापासून बऱ्याच दिवसापासून दहा दहा तास लाईट राहत नाही इकडे. त्याच्यामुळे प्रिंटिंग प्रेस आहे, झेरॉक्स आहे, कोल्ड्रिंक्सचं दुकान आहे, मेडिकल आहे, या लोकांना खूप मोठ्या प्रकारे सामना करावा लागतो लाईटाचा. त्याच्यामुळे व्यापाऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. तरी शासनाने मोबाईल नंबर त्यांचा एम एस सी बीचा लागत नाही, तरी तो मोबाईल नंबर प्रत्येकाला देण्यात यावा, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित लोकांना समजेल की कधी लाईट येणार आहे, काय येणार आहे. पहिले मॅसेज टाकत होते, आता मॅसेजसुद्धा येत नाही कधी लाईट जाणार आहे. तरी फोन बी उचलत नाही. तरी योग्य ते निर्णय घ्यावा व लाईटाचं व्यवस्थित सुरळीत करण्यात यावा ही विनंती.
हे वीज वितरण कंपनीमुळे जो आम्हाला त्रास होतोय, हा त्यांचा जो खेळ खंडोबा चालू आहे, बरेच वेळा लाईट नसतात, असतात ते फार थोडा वेळ आले तर ये जा करतात. यामुळे आम्ही सगळे व्यापारी वर्ग हैराण झालो आहे. तर यावर काहीतरी त्यांनी मार्ग काढावा आणि आम्हाला व्यवस्थित ताबडतोब काहीतरी उपाययोजना करावी.
वीज वितरण कंपनीने जो आमच्या नागरिकांचा खेळ खंडोबा चालवला आहे, जसं बंडू पालांनी सांगितलं होतं, गल्लीपासून दिल्लीपर्यंत एकच सरकार द्या, सगळ्या सोयी देऊ, पण त्या पद्धतीने काही नागरिक वागायला तयार नाही. आता होते नव्हते भुजबळ साहेबसुद्धा त्यांना पाठवले, तरीसुद्धा भाजप करायचं तेच काम करतात. तरी भाजपने हा खेळ थांबवावा आणि लोकांना खूप नाराजी होईल असं काही वागू नये, ही काँग्रेस पक्षातर्फे मी विनंती करतो.
इथे पाऊस मेन सांगतो पडला, बरेच व्यवसायिक आता व्यवसाय चालू असतो. लाईट पाणी आल्यानंतर लाईट हे जाणं हे नित्यच झालेलं आहे. तरी गरज असते तर तेव्हा बंद केलं काय वाटत नाही, पण जेव्हा ते लाईट पाहिजे तेव्हा लाईट दिले जात नाही. तरी शासनाने याच्यात त्वरित लक्ष घालावं.
मी एम एस सी बीचा जाहीर निषेध करतो. गेली पंधरा ते वीस दिवसापासनं मेन रोड, फक्त मेन रोड हा एरियामध्ये लाईट बारा बारा पंधरा पंधरा घंटे राहत नाही आहे आणि अचानक कधी पण कोणी काही लाईट कट होऊन जातं. त्याच्यामुळे मेन रोड परिसरातील आमचं माझं स्वतःचं एक दुकान आहे आईस्क्रीमचं, त्यामध्ये माझं पाच पन्नास हजार रुपयाचं नुकसान झालेलं आहे. त्याचे जिम्मेदार कोण?
महत्त्वाचा विषय असेल तर आपल्या येवल्याला मान्य भुजबळ साहेबसारखे जे मुंबईचे महापौर राहिलेले, जे पाच वेळा ह्या येवला तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात, अतिशय हुशार असे व्यक्तिमत्व असतानाच देखील इथले जे महावितरणचे अधिकारी आहे हे यांनासुद्धा जुमानत आहे का नाही हा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. पण एवढे मोठे प्रतिनिधी असताना, दोन दोन अगोदर आमदार असताना, म्हणजे तीन आमदार येवल्याला लाभलेले आहे. अजून जर अधिकाऱ्यांना जर कमी पडत असेल तर आम्ही एखादा चौथा आमदार द्यावा का आणि तेव्हा आमचे प्रश्न सुटणार का, हा आमचा विषय आहे. बरं, लाईटाच्या समस्येबाबत असं झालेलं आहे की जर लाईट जरी आले तर व्होल्टेज कमी असतं, लोकांचे नुकसानी होतात. आता आमचे अनिल शेठ गुजराती यांच्या मेडिकल दुकानात महागाच्या इंजेक्शन असतात. नंतर आमचे कायस्थांचं आहे आईस्क्रीमचं दुकान आहे, त्यांच्या आईस्क्रीमचं पाणी होऊन जातं. लो सर्वसाधारण लोकांच्या फ्रीज खराब होणे, इलेक्ट्रिकल उपकरणे क उडणे हे असे प्रकार घडत आहे. बरं, दर दरवेळेस निवेदन देऊन देऊनच या समस्या सुटल्या पाहिजे असातला काही प्रकार आहे का?
व्यावसायिक नुकसान होतं.
आणि आपल्या इथं प्रांत तहसील आहे, यांनीसुद्धा याबाबत तक्रारच आला आल्या पाहिजे, आल्यानंतरच त्यांनी सुधारणा करावी.
लक्ष घाला,
तरी माझ्या माझं हे म्हणणं आहे की प्रशासनाने व आपले जे लोकप्रतिनिधी आहे यांनी या या बाबतीत लक्ष घालून महावितरणाच्या बाबतीत गांभीर्याने लक्ष घालून त्याची.
लक्ष घाला. समस्या.